नामांकित बेकरीत बुरशीयुक्त ब्रेड आणि पाव, ग्राहकांच्या आरोग्यास धोका. जळगावातील एका प्रसिद्ध बेकरीमध्ये निकृष्ट दर्जाचे ब्रेड आणि पावचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. काही ग्राहकांनी या बेकरीतून खरेदी केलेल्या ब्रेड आणि पाववर बुरशी असल्याचे पाहून आश्चर्य व्यक्त केले आहे. मात्र अद्याप कोणतीही अधिकृत तक्रार नोंदवण्यात आली नाही. स्थानिक नागरिकांनी सांगितले की या बेकरीतून नियमितपणे खरेदी केली जाते, त्यामुळे खाद्यपदार्थाची गुणवत्ता नीट तपासली जाते का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बेकरी मोठी आणि नावाजलेली असली तरी अशा प्रकारे निकृष्ट पदार्थ विकले जात असतील तर हे गंभीर आहे, असे ग्राहकांनी सांगितले. सध्या ग्राहकांमध्ये या घटनेबाबत नाराजी आहे. मात्र कोणीही अधिकृतपणे प्रशासनाकडे तक्रार केलेली नाही. जर तक्रार दाखल झाली तर अन्न व औषध प्रशासनाकडून कार्यवाही होण्याची शक्यता आहे. दरम्यान जळगावकरांनी बेकरीमधून खाद्यपदार्थ खरेदी करताना अधिक सतर्क राहावे आणि अशा प्रकारची माहिती त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना द्यावी, असे आवाहन करण्यात येत आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.